आपण पॅरेंट्स म्हणून आपल्या मुलांना नेहमीच सपोर्ट करत असतो आणि बिनधास्तपणे आपण सांगत असतो, मी आहे ना, व असे अनेक वाक्य आपल्या कानावर येत असतात किंवा आपण पॅरेंट्स म्हणून सुद्धा आपल्या मुलांना एक शाश्वती किंवा एक आपल्या बाजूने एक कुठेतरी एक प्रोटेक्शन कवच आपण त्यांना देत असतो. परंतु तुमचं हेच प्रोटेक्शन कवच जर तुमच्या मुला मुलांना जर दुबळे बनवत असेल तर तर मात्र ते कुठेतरी धोक्याचं आहे. तर नमस्कार, मी Anita Panchal, clinical hypnotherapy, child counsellor, parenting expert आणि एन एल पी प्रॅक्टिशनर. तर आज मी तुमच्यासाठी Parenting चा एक छोटासा आगळा वेगळा टॉपिक तुमच्यासाठी घेऊन आले आहे. कारण आपल्या मुलांना जर बळकटी द्यायची असेल तर आपल्याला स्वतःला बळकट व्हावं लागतं, असं मी गेल्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला थोडंसं सविस्तरपणे सांगण्याचा प्रयत्न केला आहे. परंतु आताचा जो टॉपिक आहे फार वेगळा आहे आणि जो तुम्ही माझ्या ह्या चॅनलवर हा व्हिडिओ सर्वप्रथम बघत असाल तर नक्कीच माझ्या या चॅनलला सबस्क्राईब नावाचं बटनावर क्लिक करायला अजिबात विसरू नका, कारण तुम्हाला नवनवीन व्हिडिओचं मो नोटिफिकेशन आणि व्हिडिओबद्दलची माहिती आधीच म मिळेल तुम्हाला. ह्या त्यामागचा उद्देश आहे. तर आवर्जून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. असं वाटतं तर नक्कीच आवर्जून शेअर करा. टॉपिक असा आहे की मुलांना कुठेतरी आपलं हे प्रोटेक्शन कवच किंवा आपले अति काळजी किंवा अति प्रेमापोटी आपण आपल्या मुलांना जे काही तुम्ही पुरवत आहात किंवा जे काही तुम्ही फॅसिलिटी त्यांना देत आहात, परंतु ह्या गोष्टींच्या मागे जर तुमचं मूल जर कुठेतरी दुबळं बनत चाललं असेल तर मात्र ही त्याचा मेंटली म्हणजे जे त्यांचा जो बौद्धिक विकास आहे किंवा त्याचा जो काही सर्वांगीण विकास असेल त्यावर मात्र कुठेतरी हा अडथळा आणण्याचं काम करेल कदाचित, असं सुद्धा असू शकतं. तर आपल्याला काय वाटतं की आपल्या मुलांनी mentally strong व्हावं असं प्रत्येक आईवडिलांना वाटत असतं, परंतु हे mentally strong होण्यासाठी मात्र त्यासाठी त्याचे इन्व्हायरमेंट असतं का हे खूप महत्त्वाचं आहे. अर्थात कोणालाच वाटणार नाही की आपल्या मुलांना कुठेतरी काहीतरी सामोरे जावं लागेल किंवा अनेक समस्यांना त्यांना प्रॉब्लेम्समध्ये जाऊन त्यांना काहीतरी सहन करावं लागेल, परंतु ह्यामागे आपली भावना जरी चांगली असली तर आपल्या मुलाला कुठल्या गोष्टीची कमी होऊ नये किंवा आपल्या मुलांना काहीतरी कमी होऊ नये, आपल्याला पाहिजे तेवढं आपण त्यांना सपोर्ट करण्याचा प्रयत्न करत असतो, पाहिजे हवं त्या गोष्टी त्यांना आपण देण्याचा प्रयत्न करत असतो. परंतु त्यामागचा जो कार त्यामागचं जे काही कारण आहे, परंतु त्यामागे आपल्या मुलांची भावना काय आहे हे मात्र आपण समजून घेतलं पाहिजे. जर तुमच्या मुलांना एखादी सिच्युएशनमध्ये जर असं येऊन काहीतरी समस्यांना किंवा आव्हानांना जर सामोरे जावं लागलं तर मात्र तिथं त्यांचा जो मानसिकता आहे, त्यांची जी मानसिकता आहे ती मात्र कुठेतरी कमकुवत होत जाते. कारण त्यांना आपण कुठेच म्हणतात ना, जेव्हा मातीचं माठ जेव्हा कुंभार घडत असतो त्यामुळे तो ओल्या मातीचा गोळा असतो, परंतु तोपर्यंत तो काळजी परिपूर्ण घेत असतो, त्याला आकार देणं, त्याला घडवणं, परंतु त्यानंतर त्याच्या परिपक्वता येण्यासाठी मात्र त्याला कुठेतरी आगीमध्ये त्याला भाजावं लागतं, त्यानंतर त्याची त्याचा जो गुणधर्म आहे तर त्याच्यामध्ये जो टणकपणा आहे त्यावेळेस मात्र आपण त्याला ठरवत असतो की हे माठ किती योग्य आणि किती चांगलं आहे. तसंच आपल्या मुलांच्या बाबतीतसुद्धा जर आपण विचार केला की आपल्या मुलांना जर चांगलं प्रखर आणि टणखर बनवायचं असेल तर मात्र कुठेतरी त्यांना आव्हानांना सामोरे जाण्यासाठी त्यांना एक बळकटी देण्याचा प्रयत्न करा. कारण कसं होतं ना, आजकाल भरपूर अशा बऱ्याचशा म्हणजे केसेस आहे, साधारणतः सर्व पाच सहा वर्षाचं मूल जरी असेल ना ते सुद्धा म्हणतं की मला खूप डिप्रेशन आलं आहे, मी खूप टेन्शनमध्ये आहे. त्याला डिप्रेशन हा वर्ड्स माहितीसुद्धा नसतो. डिप्रेशन वर्ड्स काय सर्वसाधारणपणे आपणसुद्धा म्हणतो की खरंच यार मला खूप डिप्रेसिव्ह वाटतं आहे किंवा डिप्रेशनमध्ये हा गेलेला आहे, ती डिप्रेशनमध्ये गेलेली आहे. असे अनेक गोष्टी आपण अनेकांच्या बाबतीमध्ये ऐकत असतो, बघत असतो, परंतु आपल्या मुलांच्या बाबतीमध्ये सुद्धा या गोष्टी होत असतात. आणि ह्या गोष्टींना जर मुलांना जर सामोरे जाता येत नसेल तर मात्र हा कुठेतरी त्यांचा मेंटली कमकुवतपणा त्यांच्यामध्ये येत असतो आणि याला मात्र सामोरे जाण्यासाठी आपण कुठेतरी त्याला खंबीरपणा आणणं गरजेचं आहे. ज्यावेळेस तुमची मुलं बाहेर जाऊन जगामध्ये वावरतील त्यावेळेस मात्र त्यांना खमकं बनवणं, त्यांना खंबीर बनवणं एक पॅरेंट्स म्हणून आपलंसुद्धा एक कर्तव्य आहे. बऱ्याच वेळा असं होतं की मूल जरी थोडं धडपडलं असेल, पडलं असेल तर आपण पटकन जाऊन त्याला उचलतो, पटकन जाऊन त्याला आणतो आणि त्याची काळजी घेत असतो. परंतु या काळजी घेण्यामागे तो कुठे ना कुठे काही म्हणजे एखादी गोष्ट ट्राय करायला जर थोडंसं मागे होत असेल किंवा त्याला पुढे जाण्यासाठी जर आपलं हे प्रोटेक्शन कवर जर कुठेतरी आड येत असेल तर मात्र तिथं आपण थांबलं पाहिजे आणि आपल्या मुलांना पुढे काहीतरी मिळवण्यासाठी, काहीतरी अचीव करण्यासाठी सपोर्ट केला पाहिजे. भले मग त्याला कितीही कष्ट सहन करावे लागले किंवा कितीही अडचणींना सामना करावा लागला, त्यासाठी मात्र आपलं पाठबळ मात्र तेवढंच महत्त्वाचं आहे. जरी आपल्याला काळजी असते, काळजी अवश्य करावी, कारण तुम्ही काळजी कशाची करू शकतात माहिती का? ज्यावेळेस आपण म्हणतो ना की टेन्शन नको घेऊ, मी आहे, अर्थातच तुम्ही आहात, पण कशावरून ही तुम्ही शाश्वती देत आहात की तुम्ही कायमस्वरूपी त्यांच्यासोबत आहातच. तुम्ही एक मे तुम्ही त्यांना एक फिजिकली किंवा एक आर्थिकदृष्ट्या त्यांना मदत करू शकतात, एक फिजिकली त्यांना मदत करू शकतात, पण मेंटली त्यांना कसं प्रिपेअर कराल हे खूप महत्त्वाचा पॉईंट आहे. त्यासाठी आपल्या मुलांना जर mentally strong बनवायचं असेल तर त्यांना त्यांच्या ज्या सिच्युएशनमध्ये ते जात आहेत ना त्यांना त्यांचा बाहेर पडण्यामागे किंवा बाहेर पडण्यासाठी त्यांना कसा मार्ग काढता येईल ते त्यांना स्वतःहून त्यांना पुरेपूर करू द्या. कारण बऱ्याच मुलांना खूप म्हणजे एखादी मेहनतीचं काम जर त्यांच्यापुढे आलं असेल, म्हणजे साधारणतः विषय घेतला तर आपण अभ्यासा रिलेटेड घ्या, बरेच मुलं असे आहेत की अभ्यास करता करता एवढं टेन्शन म्हणजे बर्डन येत असतं, कारण बाकीचं एन्व्हायरमेंट त्याला असतं टेन्शन द्यायला, बाहेरून प्रेशर असतो, शिक्षकांचा प्रेशर, ट्युशनचा प्रेशर, राहून राहून पॅरेंट्सचासुद्धा तो प्रेशर, आणि ह्यामुळे मुलांची जे मेंटॅलिटी असते ना ती खूप मात्र कुठेतरी ढासाळत जात असते. आणि यामध्ये मुलं खूप अभ्यास करता करता जरी केला असेल परंतु त्यामध्ये पास होईल की नाही होईल किंवा चांगले मार्क्स मिळतील की नाही मिळतील ह्या गोष्टीने मात्र तो अर्धाचा वर खचत असतो. तिथं मात्र आपल्याला पॅरेंट्स म्हणून तिथं कुठेतरी एक सपोर्ट देणं गरजेचं आहे. कारण आजकाल असं झालं आहे ना, पॅरेंट्सला सपोर्टची जास्त गरज वाटत आहे. कारण बघा ना, बऱ्याच घरा घरामध्ये काही ना काही कलह होत असतो, काही ना काही अडचणी येत असते. स एक सिम्पलसा एक क्वेश्चन आहे, जर आपल्या घरात जर काही अडचणी आल्या म्हणजे त्या आर्थिक असतील किंवा कुठल्या तरी फिजिकली असतील, जरी आपल्या कामामध्ये कुठेतरी काही बिनसलं असेल किंवा कुठेतरी आपल्याला लॉस झाला असेल तर घरामध्ये पहिले काय येईल मला सांगा. एक तर अडचण अडचण तर आहेच, परंतु त्यामागे जे येईल ना, जे एन्व्हायरमेंट क्रिएट होईल ना, ते म्हणजे एक मेंटली किंवा एक मानसिकतेने एक खच्चीकरण त्या एन्व्हायरमेंटमध्ये होत असतं, त्या लोकांमध्ये होत असतं. आणि अर्थातच आपल्याला असं होतं ना कधी कधी एखाद्या व्यक्तीला आपण सपोज आपले वडील घरात आले असेल आणि मुलांनी त्यांना विचारलं असेल किंवा घरातल्या एखाद्या व्यक्तीने त्याला काहीतरी प्रश्न विचारायचं सुरू केलं असेल तर आपण सहज म्हणतो, अरे यार मी खूप टेन्शनमध्ये आहे, तू आत्ता माझ्या जवळ येऊ नकोस आणि मला एकटं सोड. म्हणजे आजकाल असं झालं आहे ना की आपण आपल्या भावनासुद्धा इतरांकडे व्यक्त करू शकत नाही. जे आपले फॅमिली मेंबर्स असतील किंवा आपले घरातले लोकं असतील तिथंसुद्धा आपण मोकळे होऊ शकत नाही. तिथं आपण एकटं राहणं पसंत करतो. का? कारण ही सगळी मरगट आपल्याला आपल्या आतमध्ये ठेवायची असते किंवा नाही सहन झाली तर मग आपण कुठे जातो असं हे काढायला, की आपलं फ्रेंड सर्कल असेल किंवा एखादा खूप म्हणजे डोक्याच्या वर हे पाणी गेलं डिप्रेशनचं तर एखादा काउन्सिलर थेरपिस्टची आपण मदत घेत असतो. पण आपल्या फॅमिलीमध्ये ह्या गोष्टी जाऊन आपण शेअर करत नाही किंवा त्यांची मदत घ्यायला आपल्या कुठेतरी कमीपणा वाटत असतो. सेम तसं आपल्या मुलांचं होत असतं. तर आपण कुठेतरी ह्या गोष्टी शेअर केल्या पाहिजे. ॲक्च्युली आपण कशा प्रॉब्लेममध्ये आहोत, आपण कसा सामना करत आहोत, जोपर्यंत आपल्या घरच्यांना आपण सांगत नाही तोपर्यंत आपल्या मुलांचासुद्धा दृष्टी खालून ह्या गोष्टी जाणार नाही, त्यांच्या मनाखालून या गोष्टी बिंबणार नाहीत. या गोष्टी अवश्य घडत राहतील आणि तसं आपण मुलांना प्रतिसाद देऊ तसंच आपल्या मुलांमध्ये सुद्धा या गोष्टी इम्प्लिमेंटमध्ये आपल्याला परावर्तित होताना दिसत जातील. ह्या मात्र एकदम शुद्ध आणि खऱ्या गोष्टी आहेत, कारण आपल्या लाईफमध्ये सुद्धा या गोष्टी आलेल्या आहेत आणि त्या होत राहतात आणि घडत राहतात. जर आपल्या मुलांना mentally strong बनवायचं असेल तर मात्र त्यांना कुठेतरी खंबीर बनवण्यासाठी तुम्ही त्यांना चॅलेंज द्यायला शिकवा, चॅलेंज घ्यायला शिकवा. काही गोष्टींचा चॅलेंज ते ॲक्सेप्ट करता ना तुम्ही त्यांना मार्गदर्शन करा, गायडन्स करा, तर ते कुठेतरी खंबीर होतील. कारण आजकालच्या मुलांमध्ये आम्ही बघत असतो ना की आजकालच्या मुलांमध्ये मेंटली अजिबात पेशन्स नाही आहे. जर एखादी गोष्ट त्यांच्यावर बिंबली असेल, एखाद्या मित्राने जरी इन्सल्ट केली असेल किंवा एखाद्या गर्लफ्रेंडने त्यांना नाही म्हटलं असेल, सर्रासपणे ते काहीतरी दंगामस्ती करून येतात किंवा मार खाऊन येतात, तर सरळ काही कोणाला न बोलता आतल्या सगळं साठवून सुसाईड करून घेतात. कोणाला या गोष्टींची सुद्धा म्हणजे कुठे ना कुठे थांगपत्तासुद्धा लागत नाही पॅरेंट्सला की माझा मुलगा आज चांगला होता आणि त्याचा आजकाल असं हे का घडलं. कारण तिथं एक कुठेतरी तो वीक पॉईंट जो असतो तो म्हणजे मेंटली वीकनेस ज्याला म्हणतो, तो आपल्या मुलांमध्ये येत असतो. जर तुम्हाला तुमच्या मुलांमध्ये हे उतरवायचं नसेल ना किंवा येऊ द्यायचं नसेल ना, तर आधी आपण प्रिपेअर झालं पाहिजे, आधी आपण या गोष्टी ॲक्सेप्ट केल्या पाहिजे की आपल्या मुलांना कुठेतरी खंबीर बनवण्याची गरज आता आपल्याला भासत आहे. जसं आपण सगळ्या गोष्टी प्रोव्हाइड करतच असतो त्यांना, फिजिकली असेल किंवा इतर जे काही आपल्याला दैनंदिन जीवनात लागणाऱ्या गोष्टी असेल हे आपण देत असतो, परंतु तुम्ही आतलं जे काही त्याचं अंतःकरण आहे, जे मन आहे त्याला कसं तुम्ही बळकटी देणार, त्याला शुद्धीकरण कसं करणार, तर त्यासाठी मात्र कुठेतरी आपल्याला अध्यात्माची जोड घ्यावी लागते, अध्यात्माला धरून आपल्याला चालावं लागतं, आपले संस्कार त्यांच्यावर बिंबावे लागतात. तर अशा पद्धतीने जर तुम्ही तुमच्या मुलांवर या गोष्टी बिंबवत गेला तर नक्की तुमच्या मुलांमध्ये कुठेतरी एक पेशन्स ठेवायला ते कुठेतरी बॅलन्स व्हायला लागेल, कुठेतरी त्यांना या गोष्टी समजायला लागतील. कधीकधी आपण काहीतरी स्टोरीच्या माध्यमातून मुलांना सांगत असतो, त्या गोष्टीतून सुद्धा मुलं काही गोष्टी धडे घेत असतात, शिकत असतात. आपण असे शूरवीर लोकांच्या त्यांना गोष्टी सांगत असतो, परंतु ते इम्प्लिमेंट करताना कुठेतरी आपण त्यांना प्रतिसाद देत आहोत देत आहोत का, हे खूप महत्त्वाचं असतं. आज शिव छत्रपती शिवाजी महाराज जर आज एवढे मोठे राजे आहेत आणि झाले आहेत तर ते कशामुळे झाले असेल? ते तर खूप राजपुत्र होते, राजकुमार होते, परंतु जिजाऊंनी त्यांना तसं घडवलं का? त्यांना कुठेतरी त्यांच्या हातात तलवार द्यावीच लागली, त्यांनासुद्धा कुठेतरी म्हणजे सामना करावाच लागला कुठल्या ना कुठल्या संकटांना, वारा पाऊस जे काही असेल समथिंग, त्या गोष्टींना त्यांना सामोरे जावं लागलंच असेल तर कुठे या गोष्टी घडत गेल्या असतील. तसंच आपल्या मुलांच्या बाबतीत असतं. जर तुम्हाला तुमच्या मुलांचा आधी म्हणजे फिजिकली तर ते होणारच आहे, परंतु mentally strong होणं तेवढंच गरजेचं आहे. जर तुम्हाला तुमच्या मुलांना स्ट्रॉंग घडवायचं असेल ना तर मात्र काही गोष्टी फॉलो करणं गरजेचं आहे. आणि आपल्या सगळ्यात पहिला म्हणजे आपल्या ब्रेनला, आपल्या माइंडला ते आधी सजेशन देणं गरजेचं आहे, ॲक्सेप्ट करणं गरजेचं आहे, तर मात्र ते आपल्या मुलांपर्यंत पोहोचेल. कारण पालकांची जी मेंटॅलिटी आहे ना ती फक्त त्यांच्यापर्यंतच आहे. आज आम्ही जे कमवलं आहे आणि आज आम्हाला जे घडवायचं आहे ते फक्त आमच्या मुलांसाठी आहे आणि मग आम्ही त्यांना भरा घोसपणे त्यांना देऊ, कारण आमची तेवढी कॅपॅसिटी आहे देण्याची, परंतु तुम्ही ते देऊ शकतात, परंतु तुम्ही त्यांना मेंटली कसं देणार हा खूप मोठा प्रश्न त्यामध्ये येत असतो. त्यासाठी मात्र तुम्हाला आधी सुरुवातीला जे घडवायचं असेल ना तर इथून मात्र सुरुवात करा, बाकीचं ॲटोमॅटिकली घडेल. तर अशा पद्धतीने जर तुम्ही तुमच्या मुलांचं प्रोग्रामिंग करत असाल तर त्यांना सात्विक गोष्टी चांगल्या चांगल्या देत जा आणि ज्या गोष्टी खरंच शूरवीरांच्या असतील किंवा अनेक कधीकधी सक्सेस स्टोरीसुद्धा आपल्यावर काम करतात, परंतु काही गोष्टी अनसक्सेस झालेल्या लोकांच्या ज्या स्टोरी असतात ना त्यासुद्धा आपल्याला कामी येत असतात. तर अशा पद्धतीने कुठे ना कुठे अडथळे अप डाऊन येतच राहत राहणार आयुष्यामध्ये, कारण हे आपलं आयुष्य आहे, लाईफ आहे. आणि जसं आपल्याला वातावरणमध्ये बदल घडत जातील तसे आपल्यासुद्धा आपल्यापुढे सुद्धा आव्हानं येतच राहतील आणि त्या आव्हानांना आपल्यालासुद्धा सामोरे जायचंच आहे. तसं आपल्या मुलांनासुद्धा पुढे जाऊन त्या गोष्टींना सामना करावा लागणार आहे. म्हणून त्यासाठी आपला बेस मात्र आधी प्रॉपर आणि शिस्तीने आणि चांगला आणि बळकट आणि मजबूत होणं गरजेचं आहे. त्यासाठी मात्र आपण कुठेतरी थोडं अध्यात्माची जोड घेतली पाहिजे, कुठे सामाजिक सामाजिकतेची जोड घेतली पाहिजे, तर कुठे आपण शैक्षणिकतेची जोड घेतली पाहिजे. तर अशा पद्धतीने आपण ऑल ओव्हर आपल्या मुलांवर जर काम केलं किंवा या गोष्टींना आपण सपोर्ट करत गेला तर नक्कीच आपल्या मुलांमध्ये एक चांगला नागरिक होण्यासाठी, एक चांगला माणूस होण्यासाठी नक्कीच मदत होईल. तर हा माझा छोटासा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच हेल्पफुल वाटला असेल, आवडला असेल तर नक्कीच माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका. आणि जर तुमचे काही सायकोलॉजिकल रिलेटेड काही इश्यूज असेल, मानसिक आजार असेल किंवा Parenting रिलेटेड अजून काही तुम्हाला विचारायचं असेल, मदत हवी असेल तर नक्की तुम्ही मला डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन कमेंट विचारू शकता.